साधी मुगाची खिचडी आहे, पण ती खूप प्रसिद्ध. म्हणजे काही लोक म्हणा की म्हण की आम्ही फक्त खिचडी खायला येतो आणि ती गरमागरम खिचडी, त्याच्याबरोबर कढी, क्या बात आहे. चला करूयात. यामध्ये साजूक तूप एक चमचा, धुतलेले तांदूळ, हिरवे मूग एक वाटी, याला छान परतून घ्यायचं. यामध्ये एक अर्धा चमचा मेथीदाणा आणि खमंग परतून झाल्यानंतर यात आपल्याला पाणी घालायचं आहे, गरम पाणी. चार शिट्ट्यांवर शिजवून घ्यायचं. त्यानंतर ही शिजलेली खिचडी अशा प्रकारे क्रश करून घ्यायची. आता यामध्ये थोडी हळद, थोडासा गूळ, चवीनुसार मीठ, थोडी जिरे पावडर आणि एक हिंगाचा खडा, त्याचबरोबर हे गरम पाणी. आता पाणी ही पूर्ण जी खिचडी आहे ते छान मिक्स होईस्तोवर घालायचं आहे आपल्याला आणि ही घोटून घोटून अशी छान शिजवायची. एवढी अशी झाली, हे बघा अशी. त्यानंतर आपल्याला छोटीशी फोडणी याला द्यायची, तुपाची फोडणी, जिरे, खोबऱ्याचे तुकडे. गॅस बंद केला आहे. याला परतून थोडं ब्राऊन झालं की ही फोडणी आपण खिचडीत टाकू.